Kolhapur जिल्ह्याचे नवे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी आज गुन्हे परिषद घेऊन जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा सखोल आढावा घेतला. यावेळी त्यांनी गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवणे, महिलांच्या सुरक्षेस प्राधान्य देणे, वाहतूक व्यवस्थेत सुधारणा करणे आणि नागरिकांना पोलीस खात्याशी संबंधित सेवा सहजपणे उपलब्ध करून देणे यावर भर दिला. परिषदेत जिल्ह्यातील सर्व उपविभागीय अधिकारी, पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहभागी होते. प्रारंभी पोलीस महानिरीक्षक व पोलीस महासंचालकांकडून नव्या अधीक्षकांना शुभेच्छा देण्यात आल्या. गुप्ता यांनी शहरातील वाहतूक व्यवस्था, पासपोर्ट व चारित्र्य पडताळणी प्रक्रिया, महिलांविषयक गुन्हे, बकरी ईदची पूर्वतयारी, प्रलंबित गुन्हे आणि निर्भया पथकाची कामगिरी यांचा आढावा घेतला. त्यांनी काही महत्त्वाच्या सूचना केल्या, त्या पुढील प्रमाणे: वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी उपाययोजना आणि जनतेचा अभिप्राय घेण्यात येणार. महिला विरोधातील गुन्ह्यांवर तात्काळ कारवाई, पीडित बालकांचा शोध लावण्याचे आदेश. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर नाकाबंदी आणि कायदा सुव्यवस्थेची काटेकोर अंमलबजावणी. जुगार, दारू व अंमली पदार्थांविरोधात प्रभावी कारवाई करण्याचे निर्देश. निर्भया पथकाच्या माध्यमातून शाळा, कॉलेज, शिकवणी व बसस्थानक परिसरात सतर्क गस्त घालणे आदी सूचना देण्यात आल्या. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे रवींद्र कमळकर यांनी ही माहिती दिली.